मित्रांनो, समाजामध्ये आपण ही एक गोष्ट नेहमी पाहत असतो की कुटुंबातील मुलीला अनेक प्रकारची बंधने घालून दिलेली असतात. या बंधनाबरोबर मुलींचे काही अधिकार, काही हक्क देखील हिरावून घेतले जातात. अशाच अधिकारामधील एक अधिकार म्हणजे वारसा अधिकार, की जो खूप पूर्वीपासूनच समाजामध्ये तसेच अगदी सुप्रीम कोर्टामध्ये देखील वादाचा मुद्दा राहिलेला आहे. परंतु जसे की प्रत्येक गोष्टीला बदल हवा असतो, अगदी त्याचप्रमाणे हिंदू वारसा कायद्यामध्ये देखील बदल आणि सुधारणा आणि दुरुस्ती आली की ज्यामुळे किंवा ज्या दुरुस्तीच्या माध्यमातून मुलींना देखील कुटुंबातील मुलांएवढाच आणि समान वाटपाचा अधिकार दिला गेला आणि या अधिकारामुळे अनेक स्त्रिया कोर्टामध्ये वाटपाचा दावा दाखल करण्यासाठी जाऊ लागल्या. त्यामध्ये काहींना यश आले तर काहींना अद्याप आपल्याच वडिलोपार्जित प्रॉपर्टीसाठी किंवा त्यामधील वाटप मिळण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागत आहे. मग कायद्याने तर वाटपाचा अधिकार दिला, परंतु काय खरोखरच स्त्रीला तो अधिकार मिळाला का? तर नाही मिळाला. मग आम्ही यामागची कारणे शोधण्याचा प्रयत्न केला की कुटुंबातील मुलीला तिचा वारसा हक्क आजपर्यंत का दिला गेला नाही किंवा का मिळत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच महत्त्वाच्या गोष्टींबद्दल माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यावायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, जसे की आपणा सर्वांना हे माहिती आहे की सन दोन हजार पाचमध्ये हिंदू वारसा कायद्यामध्ये अमेंडमेंट केली गेली आणि कुटुंबातील मुलींना देखील मुलांएवढाच अधिकार दिला गेला. परंतु सर्वात मोठा आणि विचार करण्याजोगा प्रश्न हा होता की ह्या प्रॉपर्टीमधील अधिकार सन दोन हजार पाच पूर्वीपासून धरायचा की सन दोन हजार पाच नंतरचा हा अधिकार दिला जाईल, कारण कायद्यामध्ये ही बाब स्पष्ट केली गेली नव्हती. तांत्रिकदृष्ट्या प्रश्न असा होता की हिंदू वारसा कायद्यामधील ही दुरुस्ती सन दोन हजार पाच मध्ये आली, तर त्यावेळेस जर एखाद्या मुलीचे वडील जिवंत नसतील तर अशा मुलींना देखील वारसा हक्काच्या प्रॉपर्टीमध्ये अधिकार दिला जाईल का? आणि हा प्रश्न एका तांत्रिक मुद्द्यावर आधारित होता, कारण एखादी व्यक्ती ज्या दिवशी मयत होते त्या दिवसापासूनच त्या व्यक्तीच्या प्रॉपर्टीमध्ये वाटप खुले आणि अगदी यावेळेसच पाहिले जाते की मयत व्यक्तीस वारस कोण कोण आहेत. त्याचबरोबर सप्टेंबर दोन हजार पाच मध्ये ही दुरुस्ती आलेली होती आणि यामध्ये ही एक गोष्ट स्पष्ट केली गेली नव्हती की ही दुरुस्ती सन दोन हजार पूर्वीपासून लागू राहील का सन दोन हजार पाच नंतरच्या वारसांना लागू होईल. आता या महत्त्वाच्या मुद्द्यावर सर्वात प्रथम तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने सन दोन हजार पंधरा साली प्रकाश आणि इतर विरुद्ध फुलवती आणि इतर या न्यायनिर्णयामध्ये हे स्पष्ट केले की सन दोन हजार पाच सालची दुरुस्ती लागू होण्यापूर्वी जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झालेला असेल तर त्या मयत व्यक्तीच्या मुलीसाठी दोन हजार पाचची दुरुस्ती लागू होणार नाही. त्यानंतर पुन्हा सन दोन हजार अठरा साली धनम्मा विरुद्ध अमर आणि इतर या मॅटरमध्ये पुन्हा माननीय सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केले की दोन हजार पाच पूर्वी जरी एखादी व्यक्ती मयत असेल आणि त्या प्रॉपर्टीमध्ये वाटप केले गेले नसेल तर त्यामध्ये मुलींना मुलांएवढाच म्हणजे समान अधिकार राहील. मग एकाच मुद्द्यावर माननीय सर्वोच्च न्यायालयाचे दोन वेगवेगळे न्यायनिर्णय आलेले होते आणि सामान्य व्यक्तींमध्ये, वकिलांमध्ये आणि अगदी जजेसमध्ये देखील पुरता गोंधळ उडाला होता की कायद्यामध्ये आलेली दुरुस्ती ही सोयीची आहे का गैरसोयीची आहे आणि या दुरुस्तीचा नेमका अर्थ कसा लावायचा. त्यातच पुन्हा माननीय सुप्रीम कोर्टाने विनीता शर्मा विरुद्ध राकेश शर्मा या दोन हजार वीस मध्ये तीन जजेसचे बेंच नेमले की ज्या तीन जजेसच्या बेंचने हा न्यायनिर्णय दिला आणि निश्चित देखील केले की मुलींना प्रॉपर्टीमध्ये मुलांएवढाच अधिकार दिला जाईल. मग दोन हजार पाच साली वडील जिवंत असो किंवा नसो याचा कोणताही फरक त्या प्रॉपर्टीच्या वाटपावर पडणार नाही. मग आता प्रश्न हा उद्भवला की आता कायदा देखील बनला आणि हा कायदा मान्य सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट देखील केला, तरीही मुलींना प्रॉपर्टीमध्ये अद्याप अधिकार का दिला जात नाही? तर या प्रश्नाचे उत्तर तीन कारणांना धरून आहे की ज्या कारणांबाबत आपण आता चर्चा करूयात. त्यापैकी सर्वात पहिले आणि महत्त्वाचे कारण म्हणजे या दोन हजार पाचच्या दुरुस्तीमधील परंतु. होय बघा, ही जी दोन हजार पाच सालची दुरुस्ती आलेली होती त्यामध्ये एक परंतु स्पष्टपणे नमूद केलेले आहे की वीस डिसेंबर दोन हजार चार पूर्वी जर मालमत्तेमध्ये हस्तांतरण झालेले असेल किंवा विभाजन झालेले असेल तर ही दोन हजार पाच सालची दुरुस्ती त्या मालमत्तेला लागू होणार नाही. आता हीच गोष्ट सोप्या भाषेमध्ये पाहिली तर समजा सुरेखाने तिच्या भावाविरुद्ध वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये दोन हजार पाचच्या दुरुस्तीनुसार वाटप मिळावे असा एक वाटपाचा दावा दाखल केलेला असेल आणि जर त्या प्रॉपर्टी संदर्भाने वीस डिसेंबर दोन हजार चार अगोदर वाटप किंवा अन्य हस्तांतरणाचे व्यवहार झालेले असतील तर या दुरुस्तीमधील परंतुकानुसार सुरेखाला त्या प्रॉपर्टीमध्ये वारसा हक्क येणार नाही आणि तिला हा कायदा अस्तित्वात येऊन देखील त्या प्रॉपर्टीमध्ये वाटप मिळणार नाही. आता दुसरे महत्त्वाचे कारण होते की फसवणुकीने किंवा खरेपणाने त्या मुलीचे हक्क सोडपत्र करून घेणे. हे सर्वात मोठे कारण आहे की कुटुंबातील मुलीला प्रॉपर्टीमध्ये समान हिस्सा मिळत नाही. हक्क सोडपत्र एकाच प्रकारचे असते, ते म्हणजे रजिस्टर म्हणजेच नोंदणीकृत हक्क सोडपत्र. परंतु माझ्या मते हक्क सोडपत्राचे मुख्यत्वे करून दोन प्रकार आहेत. पहिला म्हणजे खरेपणाने करून घेतलेले हक्क सोडपत्र आणि दुसरे म्हणजे फसवणुकीने करून घेतलेले हक्क सोडपत्र. जे हक्क सोडपत्र खरेपणाने केलेले असते ते त्या मुलीने स्वतःच्या इच्छेने करून दिलेले असते आणि जे हक्क सोडपत्र मुलगी करून देत नसेल तर तिला नाना प्रकारे खोटे बोलून आणि फसवणूक करून हक्क सोडपत्र करून घेतले जाते आणि त्यानंतर ती मुलगी कोर्टामध्ये हक्क सोडपत्र रद्द करून आणि प्रॉपर्टीमध्ये वाटप मागण्यासाठी जाते. त्यावेळेस हक्क सोडपत्र खोटेपणाने झाल्याचे ती सिद्ध करू शकली तर ठीकच आहे, परंतु झालेले हक्क सोडपत्र खोटे आहे हे ती सिद्ध करू शकली नाही तर निश्चितच तिला वाटप नाकारले जाते. आणि एवढा चांगला कायदा अस्तित्वात असूनही त्या मुलीला तिचा वारसा हक्क किंबहुना वाटप मिळत नाही. आता यामध्ये असाही अपवाद असण्याची शक्यता असते की स्वइच्छेने हक्कसोडपत्र करून दिलेले असते आणि नंतर ते खोटे असल्याचे कोर्टात सांगून वाटप मागितले जाते, तर हे कृत्य नीतिमत्तेला धरून असे नाही.
आणि आता तिसरा आणि महत्त्वाचं कारण म्हणजे आपणाकडे किंवा आपल्या समाजामध्ये प्रचलित असणारे काही रूढी आणि परंपरा. बघा, आपण समाजामध्ये नेहमीच पाहत असतो आणि हे अनुभवतो देखील की समाजामध्ये आधुनिकीकरण आणि स्त्री सबलीकरण दिसत असले तरीही स्त्रीला काही अंशी आणि तुलनात्मकरित्या पुरुषांपेक्षा कनिष्ठच मानले जाते. आता ही गोष्ट प्रत्येक समाजासाठी किंवा प्रत्येक कुटुंबासाठी लागू होईल अशातला भाग नाही. त्याचबरोबर अनेक ठिकाणी असेही पाहण्यास मिळते की आम्ही तुला लहानाचे मोठे केले, चांगला खर्च करून लग्नही लावून दिले, सासरी तू आनंदी आहे, तर माहेरच्या प्रॉपर्टीमध्ये तुझे हक्क अधिकार भावाच्या लाभामध्ये सोडून दे. आणि भावाच्या प्रेमापोटी आणि आपुलकीच्या भावनेपोटी ती बहीण तिचा हक्क भावाच्या लाभामध्ये सोडून देते. आणि मला यामध्ये काही गैरही वाटत नाही, कारण आपली संस्कृती तेवढी चांगली आणि पथदर्शक देखील आहे. परंतु जर त्या मुलीचे सासरकडील लोक चांगले नसतील, तिला जाच करत असतील आणि ती माहेरी परत आली तर जोपर्यंत आई वडील हयात असतात तोपर्यंत तिला व्यवस्थित सांभाळले जाते, परंतु त्यांच्या पश्चात तिला व्यवस्थित पाहिले जात नाही. आणि मग असे वाटते की प्रॉपर्टीमधील काही भाग आपणास वाटपामध्ये मिळाला असता तर त्या प्रॉपर्टीमध्ये पीक घेऊन किंवा ती प्रॉपर्टी विकून उदरनिर्वाह तरी झाला असता. म्हणजेच काही रूढी आणि परंपरा यामुळे देखील हा कायदा अस्तित्वात असताना मुलींना प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये तीन कारणे पाहिलीत की ज्यामुळे मुलींना हिंदू वारसा कायद्यामध्ये सन दोन हजार पाच साली एवढी चांगली दुरुस्ती येऊनही अद्याप वाटप अथवा वारसा हक्क मिळत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.